श्रद्धेच्या नावाखाली सध्याही या पुरोगामी महाराष्ट्रात, त्यातल्या त्यात विद्येचं माहेरघर असलेल्या या पुण्यात काय खेळ चालतात आणि कशी या भक्तांची लूट होते, लुबाडणूक होते, हे आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहता letsupp marathi. अ, कोथरूड परिसर पुण्याचा आणि इथंच राहायला जे होते, जे इंग्लंडला वास्तव्यास असलेलं एक कुटुंब आहे, ते काय कारणानं अ, भारतात आले, जे मुळात भारतीयच. त्यांना दोन मुली, त्या दोन्हीही मुली एका दुर्धर आजारानं त्रस्त झालेले असतात. हे आई वडील आपल्या मुलींचा कुठेतरी एक उपचार मिळावेत, कुठेतरी त्यांना जो त्रास होतोय तो कमी व्हावा यासाठी हे जोडपं विविध धर्मगुरू असतील, आध्यात्मिक गुरु असतील, डॉक्टर असतील, सर्वांना दाखवतात, मात्र काहीच आराम पडत नाही. तेव्हा यांची भेट होते एका अशा व्यक्तीशी, एका अशा मांत्रिकाशी, जिथून हा खेळ सुरू होतो. दीपक खडके असं या मांत्रिकाचं नाव आहे. या मांत्रिकाला जेव्हा हे भेटतात, हे कुटुंब भेटतं, त्यावेळेस मात्र अ, वेदिका पंढरपूरकर ही आपली शिष्य आहे आणि तिला तुम्ही भेटा, तिच्या दरबारात जा असं त्यांना सांगितलं जातं या खडकेकडून पुण्यातला कोथरूड परिसरात. आता ही वेदिका पंढरपूरकर कोण आहे, तर जी गुरुमाऊली म्हणून जिला ओळखलं जातं, जिला गुरुमाऊली असं एक नाव दिलेलं आहे तिच्या भक्तांनी, तिच्या दरबारात घेऊन ते त्या आपल्या दोन्ही मुलींना घेऊन गेले. इथं काय झालं की इथं उपचारांच्या नावाखाली, काही पूजा अर्चेच्या नावाखाली तीन ते चार टप्प्यात जवळपास पाच वर्ष या दोन्ही दाम्पत्याला, जे ह्या दाम्पत्य जे आहे दोन्ही मुलींचं वडील आई वडील यांना लुबाडलं. पहिल्या टप्प्यात काय केलं तर पहिल्या टप्प्यात त्यांचं जे सोनं आहे आणि त्याचबरोबर जे त्यांच्याकडे कॅश होती ही कॅश त्यांनी त्या फी स्वरूपात मागितली. नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांचं जी इतर प्रॉपर्टी होती ती प्रॉपर्टी ही यांनी आपल्या नावे वळती करून घेतली. तिसऱ्या टप्प्यात काय आहे की तिसऱ्या टप्प्यात यांनी या दाम्पत्याला त्यांचं राहतं घर सुद्धा विकायला भाग पाडलं आणि जवळपास चार ते पाच वर्ष चाललेल्या या प्रकारात तब्बल चौदा कोटी रुपयांचा चुना या तांत्रिक आणि त्याची शिष्य असलेली वेदिका पंढरपूरकर यांनी लावली. आता काय झालं की पुण्यात या बाबतीत तक्रार दाखल करण्यात आली. अ, पुणे, पुणे पोलीस आयुक्त जे आहेत त्यांना पण, कारण यातली जी पीडिता आहे, एक जी मुलगी आहे ती मुळात, अ, ब्रिटिश नागरिक आहे आणि त्यामुळे कुठेतरी पोलिसांनी हा याच्यात लवकर कारवाई करत गुन्हा नोंद केला. मात्र सगळ्यात मोठी गोष्ट अशी झाली की ह्या फसवणुकीनंतर ज्यावेळेस, ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे, तेव्हा मात्र या पंढरपूरकर जी आहे, गुरुमाऊली म्हणून जिला ओळखलं जातं, हिचे जे शिष्य आहेत हे या दाम्पत्याला फोन करून धमकावत आहेत. काय म्हणणं आहे त्यांचं की त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा जे काय असेल विसरून जा, आपण बाहेरच्या बाहेर सेटल करू, पोलिसांना जाऊ नका, कंप्लेंट देऊ नका.
मात्र एवढा लुबाडलेलं या लुबाडखोरांना, तांत्रिक मांत्रिकांना आता अशा गोष्टी करून आपल्या या फसवणूक झालेल्या एका पीडित दाम्पत्याला मात्र फसवायचं आणि कुठेतरी दबावात आणण्याचं काम सुरू आहे. आता या दोन मुलींना जे आहे उपचारांची गरज आहे, त्या दुर्धर आजारानं ग्रासलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचे जे पैसे याच्यात गेलेले आहेत, जे पैसे या ठगांनी घेतलेले आहेत, ठगलेले आहेत, ते मात्र लवकर भे मिळाले पाहिजेत अशी मागणी येते या दाम्पत्याकडून, कारण त्यांना त्यांच्या मुलीचा उपचार करायचा आहे. आज धर्माच्या नावाखाली हे जे काही बवंडर माजवलं गेलं आहे, धर्माच्या नावाखाली जी लूट चाललेली आहे, ही आपल्या या विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात मात्र खूप खेदजनक असा प्रकार घडल्याचं म्हणता येईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.